हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त तरीदार एकदम चविष्ट अशी अंडा करी रेसिपी. तर ही अंडा करी खूप भारी लागते. सगळ्यात आधी आपल्याला अंडी उकडून घ्यायची आहेत. बघू शकता मी त्याची सालं काढून घेतली आहेत आणि त्याला असे वरून काप देते आहे आता. आणि मग आपल्याला एका पॅनमध्ये घ्यायचं आहे सुकं खोबरं, सगळे ड्राय मसाले. त्याचं प्रमाण मी तुम्हाला या स्क्रीनवर दिलं आहे, बघू शकता. असे भाजून घ्यायचेत. आणि सेम कढईमध्ये एक 1 टेबलस्पून तेल घेऊन त्यामध्ये एक कांदा असा स्लाईस करून घेतला आहे, टोमॅटो एक कापून घेतलं आहे क्यूब्समध्ये, आलं लसूण घेतलं आहे आणि हे छान आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यामध्ये जे ड्राय मसाले घेतले होते ते सगळे घ्यायचे आहेत आणि जे कांदा, टोमॅटो, आलं लसूण भाजून घेतलं होतं ते देखील घालायचं आहे. यामध्ये सोबत घालायची आहे 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर. झाकण लावायचं आहे, थोडं पाणी घालून हे वाटण असं करून घ्यायचं आहे. एका कढईमध्ये आपल्याला तेल घ्यायचं आहे. इथे मी 3 टेबलस्पून तेल वापरलं आहे. कढीपत्त्याची पानं घातली आहेत 10-12. त्यामध्ये घालायचं आहे परत तमालपत्र, थोडासा हिंग घालायचा आहे, हळद घालायची आहे, सोबत यामध्ये वाटलेली पेस्ट घालायची आहे ही, आणि मस्त फ्राय करून घ्यायचं आहे हे. आणि वरून घालायची आहे कसुरी मेथी आणि मग हे व्यवस्थित सगळं मिक्स करून एकदम छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. एकदा का हे छान परतलं तेलामध्ये का तुमच्या घरामध्ये जो साठवणीतला मसाला असतो तो घालायचा आहे 1 टेबलस्पून, चवीनुसार मीठ घालायचं आहे. परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. इथे साठवणीतला मसाला म्हणजे जो आपण वर्षभरासाठी बनवतो घरामध्ये मसाला, तो घालायचा आहे. आणि यामध्ये मी 2 ग्लास गरम पाणी घातलं आहे. पाण्याचं प्रमाण कमी जास्त तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता. बघू शकता गरम पाणीच घालायचं. गरम पाणी घातल्यामुळे रस्सा छान होतो, तरीदार होतो एकदम. आणि याला 10 मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि एक उकळी काढायची आणि उकळी आल्यानंतर यामध्ये घालायची आहेत आपण उकडून घेतलेली अंडी. बघू शकता अशा पद्धतीने. परत झाकण ठेवायचं एक 10 मिनिटासाठी आणि बघू शकता छान उकळी आली आहे. वरून घालायची आहे कोथिंबीर. मस्तपैकी आपली अंडा करी रेडी आहे. चपाती असो या भाकरी, इवन भातावर देखील छान लागते. नक्की करून बघा.